आता असं वाटायला लागलं आहे की मनातल्या गोष्टी मनातच ठेवलेल्या बऱ्या. एका दिवसामध्ये मी तुझी 1000 वेळेस आठवण काढतो, म्हणजे काहीतरी प्रेम असेल ना तुझ्यावरती. प्रेमाचं सर्वात सुंदर रूप म्हणजे वाट पाहणं. तुझ्यासाठी मी सगळ्यांच्या विरोधात जाईन, फक्त तू माझी साथ सोडू नकोस. मनापासून प्रेम केलं की मनापासूनच रडावं लागतं. प्रेम तर असंच बदनाम आहे, धोका तर 7 फेऱ्यांनंतरही मिळतो. जोपर्यंत तिच्या नवऱ्यासोबत तिचा फोटो बघत नाही तोपर्यंत तिच्यावर प्रेम करत राहीन. काही लोकं पण किती लवकर बदलतात ना. काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरजसुद्धा नाही आहे. बोलत नसेल म्हणून काही झालं, कधीतरी आठवण काढत असेलच ना. फुलपाखराला फुलाशिवाय आणि मला तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही.